ग्रो बॅगमध्ये अद्रकचं झाड लावलेलं आहे. तर त्याचे अद्रक किती निघते ते आपण पाहणार आहोत आता. अशी ग्रो बॅग आहे, ह्या ग्रो बॅगमध्ये लावलेलं आहे झाड अद्रकचे. तर ही वाळली आहे आता वरचे पानं, तर आपण बघू अद्रक किती निघते ते ह्याच्यामध्ये. तर आपण अगोदर हे काढून घेऊ. आता वाळलेलं पूर्ण वाळून गेलेलं आहे. अद्रक खाली लागलेली आहे अशी. अशी ग्रो बॅग आहे आणि ग्रो बॅग मध्ये लावलेली आहे आता. आता हे अद्रक आपण बघू किती निघते ते. काही वाळली काही राहिली. खाली अद्रक भरपूर अद्रक लागलेली आहे. हे अद्रक जे आहे ना वापरण्यासाठी मी घेणार आहे आता काढून. हो का, खूप मस्त अद्रक लागलेली आहे. व्हिडिओ जरी मोठा झाला ना तरी बघा तुम्ही हे अद्रक हे आपल्याला किती निघते. आपण उलटू ता.
खूप गच्च आहे हे. गच्च बसली अद्रक, निघत नाही.